ahmedabadमधील एअर इंडियाच्या विमान अपघातामध्ये दोनशे सत्तरहून अधिक लोकांचे प्राण गेले. विमानात बसलेल्या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावले. तर विमान ज्या ठिकाणी कोसळलं तिथे तीसहून अधिक जणांचे मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. एअर इंडियाचं A I one seven one हे विमान मेघानी नगर भागातील बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहाला जाऊन आदळलं होतं. विमान अपघातानंतर अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. आता असाच अपघातानंतरचा आणखी एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये वसतिगृहाच्या मागच्या बाजूस काही विद्यार्थी राहत होते. त्या ठिकाणी इमारतीला आग लागल्यानंतर विद्यार्थ्यांनी चक्क खिडकीतून उड्या घेतल्याचं या व्हिडिओमधून आता समोर आलं आहे. याबद्दलची अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Viral होणाऱ्या या व्हिडिओमध्ये काही विद्यार्थी इमारतीच्या खिडकीमधून खाली उतरताना दिसत आहेत. हे विद्यार्थी एम बी बी एस चे होते अशी माहिती समोर आली आहे. हे विद्यार्थी दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरून उडी मारत असतानाच या व्हिडिओमध्ये दिसत आहे. इमारतीच्या पुढच्या भागाला विमानाची धडक बसल्यानंतर तिथे मोठे आगीचे लोळ दिसू लागले. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये घबराट पसरली होती. विद्यार्थी आरडाओरडा करू लागले. यातच काही विद्यार्थ्यांनी बेडशीट बाल्कनीला बांधून त्याचा आधार घेत खाली उतरण्याचा प्रयत्न केला, तर काही विद्यार्थी रेलिंग पकडून खाली येण्याचा प्रयत्न करत होते. तर दुसऱ्या बाजूला अग्निशामक दलाचाही एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये अग्निशामक दलाचे अधिकारी शिडी दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर लावून अडकलेल्या विद्यार्थ्यांना खाली आणत आहेत. संपूर्ण इमारतीमधून धूर बाहेर पडत असल्याचं दिसतंय. यावरून या अपघाताची गंभीरता लक्षात येते. दरम्यान वसतिगृहाच्या बाल्कनीतून उडी मारून आपला जीव वाचवणाऱ्या एका व्यक्तीनं माध्यमांशी संवाद साधताना या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की आग खूप तीव्र होती, त्यामुळे फ्लॅटमधून बाहेर पडणं अशक्य होतं. त्यामुळे मी उडी मारली आणि स्वतःचा जीव वाचवला. पडल्यामुळे हाताला दुखापत देखील झाली आहे, असं डॉक्टर तरुण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. या संदर्भातील वृत्त फायनान्शियल एक्सप्रेसनं दिलं आहे. बारा जून रोजी एअर इंडियाच्या विमानानं ahmedabad विमानतळावरून उड्डाण घेतल्यानंतर काही वेळातच ते बीजे मेडिकल कॉलेजच्या कॅन्टीनजवळ आदळलं आणि यावेळेस मोठा अपघात घडला. याच दरम्यान हॉस्टेलमधील काही विद्यार्थी त्या ठिकाणी जेवणासाठी आले होते. हे महाविद्यालय सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाहून काही किलोमीटर अंतरावरच आहे.